या सत्कार सोहळ्यामध्ये Sharad Pawar यांच्या हस्ते Eknath Shindeंचा सत्कार झाला आणि या सत्कारानंतर एकीकडे संजय राऊतांनी पवारांवर जोरदार टीका केली, त्याचे पडसाद संपूर्ण राजकीय वर्तुळात उमटले. तर शरद पवारांनी सत्कार सोहळ्याला जायला नको होतं असं राऊत काल म्हणाले आणि दुसरीकडे मात्र Shiv sena Uddhav Thackeray पक्षाचे खासदार Sanjay Dina Patil यांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली होती. संपूर्ण सोहळा संपेपर्यंत Sanjay Dina Patil यांनी कार्यक्रमामध्ये ते बसून होते आणि विशेष म्हणजे सोहळ्यानंतर श्रीकांत शिंदेकडून आयोजित स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाला सुद्धा Sanjay Dina Patil गेलेले होते. त्यामुळे राजकीय चर्चांना आता उधाण आलेलं आहे. या दरम्यान Sanjay Dina Patil यांनी काय ट्वीट केलेलं आहे तेही आपण पाहूया. तर Sanjay Dina Patil म्हणतात, Maharashtra सदन नवी दिल्लीमध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे. महादजी शिंदे राष्ट्र गौरव पुरस्कार व मराठी जनसन्मान सोहळ्याप्रसंगी उपस्थित होतो. यावेळी पद्मविभूषण राष्ट्रवादी Congress चे अध्यक्ष आदरणीय Sharad Pawar साहेब यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. तर एकंदरीतच टीकेचं अस्त्र काल संजय राऊत यांनी थेट शरद पवारांवर उगारलेलं असताना इकडे शरद युबीटीचेच खासदार असलेले Sanjay Dina Patil मात्र या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि हे फोटोद्वारे आता समोर आलेले आहे. पुन्हा एकदा आपण जाऊया आमच्या दिल्लीतल्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांच्याकडे. उर्वशी, आपण बघतो एकीकडे संजय राऊत त्यांच्या टीकेची झोड उठवत होते आणि शरद पवारांनी असं करायला नको होतं, सत्कार अशा प्रकारे करायला नको होतं असं म्हटलेलं असताना त्यांच्याच पक्षाचे खासदार अशा प्रकारे त्या कार्यक्रमात दिसतात. काय नेमकं या संदर्भातलं आता वातावरण आहे?
अनुपमा, क्रोनॉलॉजी बघणं खूप गरजेचं आहे, कारण की जेव्हा ऑपरेशन टायगर असं पुकारलेलं आणि वेगवेगळ्या Eknath Shinde यांच्या गटातल्या नेत्यांनी सांगितलं की कशा प्रकाराने ऑपरेशन टायगर हा सक्रिय होत आहे आणि टप्प्याटप्प्याने Uddhav Thackeray Shiv sena गटातले लोक Eknath Shinde सेना गटात येणार, तेव्हा जे आहे आपण बघितलेलं तर अरविंद सावंत सहित सगळे ठाकरे गटातल्या खासदार जे आहेत त्यांनी एक पत्रकार परिषद बोलवलेली.
होय,
त्या पत्रकार परिषदमध्ये Sanjay Dina Patil हे उपस्थित नव्हते. त्याच्यानंतर राहुल गांधी यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये होते, मात्र Sanjay Dina Patil त्याच्यानंतर या सोहळ्यामध्ये जेव्हा असतात, महादजी शिंदे ज्या प्रकाराने एक पुरस्कार मिळाला Eknath Shinde यांना Sharad Pawar यांच्या हस्ते, तेव्हा Sanjay Dina Patil जेव्हा उपस्थित असतात आणि वेगवेगळ्या अजून Eknath Shinde गटातले किंवा Mahayuti गटातल्या ज्या खाजगी किंवा वेगवेगळे जे भोजन डिनर आयोजित केलेत तेव्हा अगर उपस्थित असतात तर याच्यावरती खूप प्रश्न निर्माण होतं असं समजून येतंय.
निश्चितच आपण हे समजू शकतो उर्वशी की Sanjay Dina Patil आधी राष्ट्रवादीमध्ये होते, दोन निवडणुका त्यांनी खासदारकीच्या राष्ट्रवादीकडूनच लढवल्या होत्या. मात्र याविषयी ॲडजस्टमेंट म्हणून जरी ते Shiv sena UBT मध्ये गेलेले असले तरी अशा प्रकारे जेव्हा संजय राऊत एवढ्या मोठ्या पद्धतीने टीका करतात त्यावेळी त्यांच्याच पक्षाचे खासदार हे या कार्यक्रमाला उपस्थित असतात. याकडे संजय राऊतांचं लक्ष गेलं की नाही?
नक्की. आता जेव्हा थोड्या वेळातच आदित्य ठाकरे हे इथे पत्रकार परिषद घेणार आहे, आपण संजय राऊत यांच्या निवासस्थानीच आहोत. काहीच वेळात आदित्य ठाकरे इथे पोहोचणार आहे, तेव्हा आपण स्वतः यांना हा प्रश्न विचारूया, कारण की जे त्यांच्याच गटातले खासदार आहेत ते जेव्हा आपण बघतो आणि Eknath Shinde यांच्या सोहळ्यामध्ये किंवा वेगवेगळ्या गोष्टींमध्ये एकनाथ Shinde सेनाच्या वेगवेगळ्या इव्हेंट्समध्ये जेव्हा त्यांची उपस्थिती असते त्याच्याने खूप प्रश्न निर्माण होतात आणि खास करून ऑपरेशन टायगर या पार्श्वभूमीवर जेव्हा आपण ह्या सगळ्या मुवमेंट्स बघतो हे खूप महत्त्वाचं आहे असं समजून येतं.
निश्चितच उर्वशी, दोन महत्त्वाच्या गोष्टी आपण या क्षणाला खरं तर ठीक या दरम्यान एक महत्त्वाची अपडेट घडामोड आपल्यापर्यंत पोहोचती आहे. Zee 24 तासनं Sanjay Dina Patil यांच्याबरोबर फोनवरून संपर्क करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आम्ही फोन केला, मात्र Sanjay Dina Patil यांनी फोनवरून या संदर्भात कुठलीही प्रतिक्रिया देण्यास नकार दिला. मात्र 1:30 वाजता संजय राऊत यांच्या निवासस्थानी ते पोहोचणार आहेत आणि त्यानंतर सगळ्या काय नेमक्या घडामोडी होत आहेत हे आपल्या लक्षात येणार आहे. मात्र काही वेळामध्ये आता आदित्य ठाकरे यांची पत्रकार परिषद होणार आहे. आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना या ठिकाणी आहेतच आणि निश्चितच या संदर्भात आदित्य ठाकरे यांना प्रश्न विचारून काय नेमकी Sanjay Dina Patil यांची भूमिका होती हे जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. मात्र सगळ्यात महत्त्वाची ही राजकीय घडामोड सध्या आपण Zee 24 तासवर पाहतोय. ज्या सत्कार समारंभावरून शिंदेंचा ज्या ठिकाणी सत्कार झाला आणि शरद पवारांच्या हस्ते सत्कार झाला, या सत्कार समारंभानंतर संजय राऊत यांनी जी टीकेची झोड उठवली होती त्याच कार्यक्रमाला शिवसेनेचे UBTचे खासदार असलेले Sanjay Dina Patil मात्र उपस्थित होते आणि त्यामुळे आता राजकीय वर्तुळामध्ये वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलेले, वेगवेगळे तर्कवितर्क आता लढवले जातात. त्यामुळे आज 1:30 वाजल्यानंतर Sanjay Dina Patil संजय राऊत यांच्याशी भेट घेऊन नेमकी काय भूमिका स्पष्ट करतात हेही आपल्याला पाहायचं आहे.